ताकारी कॅनॉल मध्ये पडून तासगावातील सहा ठार तर एक जन गंभीर जखमी झाला आहे वरचे गल्ली तासगाव येथील अभियंता राजेंद्र पाटील यांच्या कुटुंबावर काळाचा घाला घातला दोन मुली पत्नी सहा नाथ राजवी हिच्या वाढदिवसासाठी गेले होते कौठेमंका तालुक्यातील कोकळे इथे परतत असताना हा अपघात मंगळवारी मध्यरात्री 12:30 च्या सुमारास घडला आहे तासगाव मणेर रजुरी राज्य महामार्गावर भरधाव वेगाने तासगावकडे जाणारी अल्टो कार एम एस मंगल कार्यालयाजवळ ताकारी कॅनॉल मध्ये पडून दुर्घटना झाली आहे एकाच कुटुंबातील जण हा भीषण अपघात मंगळवारी रात्री साडे ते दीडच्या दरम्यान झाला असल्याचं समजलंय जखमी मुलगा रात्रभर गाडीत बसून होता रस्त्यावर कुणीही नसल्याने मदतीपासून वंचित राहावे लागले आज सकाळी साडेसहा वाजता ही दुर्घटना उघडकीस आली आहे यामध्ये मृत आणि जखमींची नावे अशी अभियंता राजेंद्र जगन्नाथ पाटील वयवर्ष साठ स्वतः पाटील वयवर्ष पंचावन्न तीन राजवी वयवर्ष दोन कार्तिकी वैवर्ष एक जखमीत तर मुलगी स्वप्नाली विकास भोसले वयवर्ष तीस राहणार कोकळे अशी यांची नावे आहेत मध्ये अतिशय दुखद घटना घडली आहे यामध्ये रजवी राजवी विकास भोसले ह्या मुलीचा काल वाढदिवस होता कोळवे या ठिकाणी कवठे महाकड तालुक्यामध्ये तिचा वाढदिवस साजरा करण्यासाठी तिचे नातेवाईक आजी आजोबा तिची मावशी मावशीचे दोन मुली असे पाच जणं काल वाढदिवस साजरा करण्यासाठी गेले होते वाढदिवस साजरा करून जेवण वगैरे करून साडे अकराला रात्री ते परत तासगावला येत असताना मणीराजुरी ते तासगाव या दरम्यान रिकामा कॅनोल आहे त्या कॅनोलमध्ये त्यांची गाडी घेऊन अपघात झालेला आहे त्या अपघातामध्ये पाच जण तीन मुली दोन लेडीज आणि गाडीचे चालक असे मरण पावलेले आहे त्याबाबतची माहिती आम्हाला सकाळी सहा सहाच्या दरम्यान कळाली आम्ही तात्काळ स्पॉटवर विजिट दिली लोकांच्या मदतीने पाचशेच्या पाचशे गोड्या बाहेर काढल्या त्यांना हॉस्पिटलाइट तासगाव हॉस्पिटलला ॲडमिट भरती केले पुढील उपचार त्यांच्यावर पुढील कारवाई करत आहे तसेच यातील एक जखमी जी महिला आहे ती लाईफ हॉस्पिटल या ठिकाणी ती उपचार घेत आहे बाकी पाच बोड्यांचं कारवाई आम्ही करत आहे डॉक्टर लोकं पी एम वगैरे हो त्यांचं सुरू आहे आम्हीसुद्धा पुढील कारवाई करत आहे अपघात कशामुळे झाला अपघात पद्धत निरस येते की यातील गाडी चालक आजोबा मुलीचे हे झोपेमुळेच तो अपघात झालेला आहे आणि रिकामा कॅनल असल्यामुळे डायरेक्ट गाडी त्यामध्ये जाऊन पडली आणि रात्रीचा वेळ असल्यामुळे कोणी मदतकार्य किंवा इतर कोणी जणांना मदतसरी मिळाला नाही त्यामुळं ब्लडिंग वगैरे आणि या कारणामुळे तो अपघात झालेला आहे आणि त्यात पाच जण मरण पावलेले आहेत त्यामध्ये तीन मुली आणि दोन लेडीज आणि एक जेंट्स असे पाच जण मरण पावलेले आहेत पोचलं त्यावेळी काय परिस्थिती होती जेव्हा आम्ही पोचलो तेव्हा गाडी पलटी मारलेली होती गाडीनं दोन चारी चाके गाडीचे वरती होते आम्ही लोकांच्या मदतीने जी जिवंत महिला होती स्वप्नाली भोसले तिला पहिले बाहेर काढले तिला हॉस्पिटलला हे हेल्पलाईन हॉस्पिटल ताजगाव इथे तिला रेफर केलं आणि बाकी लोकांच्या मध्ये सर्व बॉड्या बाहेर काढून किऱ्यांच्या मदीने गाडी बाहेर काढली आणि पुढील काळ सध्या आम्ही करत आहे